Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Amravati Lok Sabha मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोपांनंतर आता जंगे मैदान अशी परिस्थिती आहे. प्रहार आणि भाजप यांच्यामधला संघर्षाचं हे एक वेगळं टोक असल्याचं म्हटलं जात आहे. आत्ता आपण या ग्राउंडवर आहोत. हे ग्राउंड आहे ते म्हणजे सायन्स कोर, जिथं बच्चू कडूंचा दावा आहे की त्यांनी इथं तेवीस आणि चोवीस एप्रिलसाठी हे जे ग्राउंड आहे ते बुक केलेलं आहे त्यांचे उमेदवार असलेल्या dinesh bub यांच्या सभेसाठी, यांच्या प्रचार सभेसाठी. आणि दुसरीकडे भाजपनं प्रत्यक्ष इथं जी आहे ती सभेसाठीची तयारी केलेली आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे भाजपचे केंद्रातले नेते amit shah जे देशाचे गृहमंत्री आहेत ते इथं सभा घेणार आहेत navneet rana या ज्या त्यांच्या उमेदवार आहेत त्यांच्यासाठी. एक प्रकारे भाजपनं परवानगी घेण्याच्या आधीच इथं सभेसाठीची तयारी केलेली आहे आणि त्यामुळे प्रहारचे जे प्रमुख आहेत बच्चू कडू ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आपल्या कार्यकर्त्यांसह ते सुद्धा या ग्राउंडवर ठाण मांडून बसलेले आहेत. पण हे ठाण मांडणं किती उपयोगी पडणार बच्चू कडूंना हे बघणं महत्वाचं आहे. फक्त बच्चू कडू यांच्यासाठी ही गोष्ट महत्वाची नाहीये तर dinesh bub यांच्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. काही हुक पॉइंट्स आहेत या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आणि जर आपण पाहिलं असेल तर dinesh bub यांच्या विजयाची हमी देणाऱ्या बच्चू कडू यांना आंदोलन करावं लागतंय. सुजलेले पाय घेऊन बच्चू कडू जे प्रचार करत होते त्यांना आता एक वेगळ्या पद्धतीचा जो संघर्ष आहे तो करावा लागतोय. हे जे ग्राउंड आहे या ग्राउंडवर आतापर्यंत जर आपण पाहिलं असेल तर आतापर्यंत आतापर्यंत या ग्राउंडवर जर आपण पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणावर जी होती ती सभेसाठीची तयारी होती. बच्चू भाऊ,
असं वाटतंय का आम्ही पाच तारखेला अर्ज केला होता, नंतर सात तारखेला अर्ज केला आणि बाराला अठरा तारखेला आम्हाला या जागेची परवानगी भेटली आणि ऑब्झर्वरनं आम्हाला परवानगी दिलेली आहे. त्याचं सगळे कागदपत्र आमच्याकडे आहे. कागदपत्र आम्ही यांना दाखवू शकतो तुम्हाला. कागदपत्र असेल ना. ही परवानगी भेटल्यावर तेवीस चोवीसला आम्हाला इथं परवानगी भेटली. बावीस पर्यंत राणाकडे परवानगी होती आणि तेवीस चोवीस उद्या आमची इथं सभा आहे आणि राणाच्या सभेला परवानगी नसताना सुद्धा आम्हाला इथं येण्यास पोलीस मज्जाव करत आहे.
परवानगी असून
परवानगी असून त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नाही आहे. आता असं म्हणतात का शहाजीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची परवानगी नाकारते नाकारले जात आहे.
लेखी काहीच दिलं नाही.
आता हे परवानगी आहे, हा हे पूर्ण परवानगी आहे. त्या ऑब्झर्वरनं आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी दिली. सगळे कागदपत्र पैसे गिसे आम्ही सगळे भरले, तेवीस हजार पंधरा हजार रुपये सगळे. हे पावती आहे, हे पावती आमच्याकडे आहे. अठरा तारखेलाच आम्ही पैसे भरले भाऊ. हे मैदान तेवीस चोवीसचे आम्ही पैसे भरून चुकलो. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं का आपण सायन्स कोर्टला यायचं आहे, उद्याच्या सभेसाठी आज आम्ही तयारीला इकडे आलो.
पण आता पोलीसवाले म्हणते ते तुमची परवानगी गिरवानगी गेली चुल्यात, आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही आहे. amit shah साहेब येणार आहे गृहमंत्री, त्याच्यानं गृहमंत्र्यांनाच सांगा बदनाम करण्यासाठी गृहमंत्र्याला हे पोलीस खातं बदनाम करत आहे. गृहमंत्री येऊन हे कायदा भंग होत असेल, आचारसंहितेचा भंग होत असेल, तर मला वाटतं आता काही शिल्लक राहिलं नाही.
नाही भाऊ भाऊ भाऊ
आता पुढचा निर्णय काय बच्चू भाऊ? आता पुढचा निर्णय काय तुमचा?
आम्ही उद्या आता इथंच उपोषणाला बसणार आहोत सव्वीस पर्यंत, इथंच
उद्या सभा असेल इथे, कायदा आणि सुव्यवस्थेचा.
नाही बच्चू भाऊ, बच्चू भाऊ एक प्रश्न आहे तो म्हणजे की जर तुम्ही म्हणताय तर तेवीस तारखेला जर तेवीस आणि चोवीस साठी तुम्ही ग्राउंड बुक केलेलं आहे, तर मग तेवीस साठी जर ग्राउंड बुक केलेलं आहे तर ग्राउंडवर तुमची तयारी का नव्हती? भाजपला तयारी करण्याची संधी कशी काय मिळाली?
बावीस पर्यंत त्यांची होती, बावीसचा तो पेंडाल होता एकवीस बावीसचा.
एकवीस बावीस पासून
आता तो पेंडाल आम्ही त्यांना काढायला लावला कारण वाद होऊ नये म्हणून. पोलीस प्रशासन म्हणे आम्ही पेंडाल काढायला लावतो, त्यांनी काढला नाही. आता आम्ही वाद होऊ नये म्हणून समोर आलो नाही. आता समोर आलो तर पोलीस आम्हाला अडवते आहे.
पण मग बच्चू भाऊ, आता आंदोलनाच्या ऐवजी तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार किंवा अशा काही गोष्टी करणार आहात का फक्त आंदोलन?
काय फायदा आहे?
नाही, पण तुम्ही तक्रार करणार का ऑफिशियली? फायदा होईल की नाही हे नंतर गोष्ट होईल, पण तुम्ही तक्रार का नाही केली?
आम्ही
तक्रार का नाही केली अजूनपर्यंत? तक्रार का नाही?
आम्ही तक्रार करतोच आहे, पण उद्या आम्ही आता आंदोलन हे
तो नाही पाहिजे, पाहिजेच नाही तो.
नाही, पण बच्चू भाऊ, जेव्हा गृहमंत्री इथे येतात केंद्रामध्ये, तेव्हा जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा सिक्युरिटीचा मुद्दा असतो, त्यामुळे आंदोलन करण्यासाठीची संधी मिळेल का? पण त्याशिवाय तक्रार हा एक महत्वाचा मार्ग नाही का वाटत?
तक्रार करतोच आहे. पण तुम्ही सांगा ताई, कायदा राहिला का शिल्लक? तुम्ही हे काऊन सांग बोलत ना का नाही?
नाही, आम्ही प्रश्न विचारतोय,
हे बोला का परवानगी तेवीस चोवीसची आमची असताना आम्हाला इथं मज्जाव करण्यात आला, धवसा देण्यात आल्या आणि पोलीस लोक आता आम्हाला माराची भाषा करतय का खबरदार इकडे पेंडॉल पण टाकू नका, परवानगी आमची आहे, त्यांच्याजवळ परवानगी नाही आतापर्यंत. आणि असं असताना आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे, याच्या अगोदरही केली, आता अधिक करतो, आज अधिक आम्ही तक्रार करूच,
पण तुम्हाला वाटतं आंदोलनाच्या मार्गाने न्याय मिळेल?
मग काय मरून जाऊ भाव.
एक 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 असं म्हटलं जातं ते म्हणजे amravati lok sabha मतदारसंघामध्ये
मेल्यानंतर न्याय
तुम्हाला कदाचित आंदोलन
नाही नाही amravati lok sabha मतदारसंघामध्ये शेवटच्या दोन दिवसामध्ये निवडणूक फिरवली जाते असं म्हटलं जात आहे. बच्चू भाऊ, शेवटच्या दोन दिवसांमध्ये निवडणूक फिरवली जाते असं म्हटलं जातं amravati lok sabha मतदारसंघामध्ये, हा त्याचाच भाग आहे कारण त्याच्यामध्ये तुम्हीही सहभागी आहात असा आरोप होतोय.
नाही नाही, मी सहभागी नाही आहे, माझी परवानगी आहे. आणि परवानगी असताना कोण नाकारत आहे, कोण कोण कायदा भंग करत आहे? पोलीसवाले करत आहे.
मग तुम्ही आता दाद कोणाकडे मागणार?
कोणाकडे मागाव तुम्हीच सांगा. न्यायालय
तुमच्याकडे मागतो, तुमच्याकडे मागून ना, प्रसिद्धी माध्यमांकडे मागून राहिलो, जनतेकडे मागू.
जनतेलाच मागा लागल, आता जनतेला मागो, न्यायालयावर तर विश्वास नाही राहिला.
जन जन आंदोलन छेडलंच आहे आम्ही. हा जन आंदोलन चिरडण्याचा प्रकार पाहून घ्या उघड डोळ्यांनी तुम्ही. उद्या तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटेल का? आज तुम्ही थोडंसं त्यांच्या बाजूने बोलताना दिसून राहिले काही लोक, मला एक सांगा, उद्या जर तुमचं पोलीस स्टेशनमध्ये झालं यांच्यासोबत भांडण, तुम्हाला न्याय भेटेल का तिथं? तुम्हाला सामान्य लोकांना बच्चू भाऊ सारख्या मंत्री दर्जाच्या माणसासोबत आम्ही लोकसभाची निवडणूक लढून आलो, ग्रामपंचायतची नाही. आमच्यासोबत एक खिडकीतून दिलेली परवानगी त्याला तुम्ही नकारून राहिले, परवानगी असून या ग्राउंडमध्ये येण्यासाठी मज्जाव करून राहिले. हा जो पेंडाल लागला आहे बावीस तेवीस एकवीस बावीस तारखेला तो रिमूव्ह केला नाही. बाकी वेळेस तुम्ही दलाल नोटीस पाठवता. जिल्हा परिषद प्रशासन कुठं आहे? तर त्यांची परवानगी असून त्यांनी स्वतः या ग्राउंडची पाहणी केली काय? त्याच्या व्यतिरिक्त साऊंडच्या गाड्या फिरून राहिल्या चोवीस तारखेच्या शहा साहेबांच्या सभेचा. शहा साहेबांना तरी नॉलेजमध्ये आहे का की त्यांची बगर परवानगीची सभा होत आहे? त्यांची दिशाभूल कोणी करून राहिलं का नाही करून राहिलं याची
उद्या सभेचं कसं असेल?
बच्चू, बच्चू, आता पोलिसांची पोलिसांची रिव्ह्यू मीटिंग सुरू आहे.
सभे सभे होऊ देणार का? सभा होऊ देणार का?
कदाचित तुमची परमिशन कॅन्सल पण केली जाऊ शकते. पोलिसांची मीटिंग सुरू आहे.
नाही, हे व्यवस्थित प्लॅनिंग आहे आम्हाला अटक करण्याची, निवडणुकीतून बाहेर काढायची. आम्ही इथं काहीतरी कराव आणि आम्हाला अटक कराव आणि व्यवस्थित निवडणुकीतून बाहेर काढण्याचं पोलिसामार्फत पक्ष कारवाई होत आहे. पोलिसामार्फत पक्ष कारवाई करण्याची व्यवस्थित तयारी आहे.
तुम्ही अमित शहाना काय आवाहन करता? अमित शहाना विनंती करता, आवाहन करता, काय म्हणणं आहे, काय मांडता तुम्ही माध्यमांच्या माध्यमातून?
अमित शहाजी आपण देशाचे गृहमंत्री आहे. आपली सभा होणे आमचं असं काही मत नाही आहे, परंतु आमची परवानगी असताना, आमची परवानगी भेटली असताना तुम्ही डावलून जर तुमची परवानगी घेत असाल तर गृहमंत्री म्हणून मला वाटतं ही सभा तुम्ही दुसऱ्याकडे घेतली पाहिजे. त्या कार्यकर्त्याला प्रशासनात तुम्ही सांगितलं पाहिजे. आमचं वैर नाही आहे कोणासोबत, आमची विनंतीच राहील. परंतु असं जर वा घडत गेलं तर उद्या कायद्याचं राज्य संपन या देशातलं. आम्ही कायदेशीर परवानगी घेतल्यानंतर सुद्धा पोलीस अशा पद्धतीनं वागत असेल तर मला वाटतंय आता कायदाच अस्तित्वात राहिला नाही. आमच्याकडे परवानगी आहे, त्यांच्याकडे परवानगी नाही. एकाले परवानगी अठरा तारखेला दिली, अठरा तारखेला पैसे भरले, इथून सहा दिवस अगोदर आम्ही परवानगी घेतली, तरी अमित शहाजी जबरदस्तीने हे सभा घेत असन तर जनतेनं हा विचार केला पाहिजे. हा विचार जनतेनं केला पाहिजे का ही अरेरावी कशी खपून घ्यायची.
देवेंद्र फडणवीसांशी बोलणं झालं का काही?
नाही,
तुमचे कार्यकर्ते बाहेर आहे, खूप आक्रमक झालेले, पोलीस त्यांना येऊ देत नाहीये.
आम्ही का बोल
काय आवाहन कराल कार्यकर्ते?
नाही, आता आम्ही कार्यकर्त्याला सांगतो शांत राहा म्हणून. उद्या आम्ही सगळेजण इथं येऊ, एक लाखाच्या संख्येनं येऊ आम्ही.
सभा होऊ देणार का? सभा होऊ देणार का?
उद्या उद्या एक लाखात आम्ही इथं राहू. इथं आम्हाला परवानगी भेटली आहे, त्या परवानगीनुसार आम्ही इथं येऊ.
बरं भाऊ, अशी सामंजस्याची भूमिका घेऊन दुसऱ्या काही मैदानाचा पर्याय सुचू शकता तुम्ही?
सभा होऊ देणार का?
पण त्यांना सुचवा लागेल ना, आम्हाला तर परवानगी भेटली आहे ना देवा.
तुम्ही तुम्ही त्यांनी तुम्ही मस्त बोलता
नाही, त्यांना सुचू शकता का तुम्ही? काय भाई, काहीतरी
आम्ही कशाला सुचवा?
नाही, ते तुम्ही त्यांना त्यांच्याशी बोला ना.
सामंजस्याची भूमिका.
हे परवानगी आम्हाला भेटली, त्यांनी दुसरी व्यवस्था केली पाहिजे.
पण भाजप दुसरी व्यवस्था का नाही करत आहे? का याच मैदानासाठी अडून राहिले?
मुद्दामून आम्हाला अटक करायचं, मारपीट करायचं, कुठेतरी गुन्हे दाखल करण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे.
तुम्ही पहा ना आता, तुम्ही उघड्या डोळ्यांनी पहा काय काय होत आहे आमच्या तुमचा आणि उघड्या डोळ्यांनी पाहता पाहत बद्दा.
का बच्चू कडू आता ही dinesh bub निवडणूक जिंकायच्या तयारीत आहे, तर dinesh बुबच आम्हीच बाद करायचं, अटक करून ठेवायची आणि जनतेला सांगायचं काय आमची रंगबाजी किती आहे, आम्ही बच्चू कडू आणि dinesh bub सारख्या उमेदवाराला सुद्धा अंदर टाकू शकतो. तर हे भीतीचं वातावरण मतदारामध्ये पोहोचायचं आहे.
तुम्ही मैदानात आहात, पोलिसांनी तुम्हाला आंदोलन करायला दिलं का की त्याच्यासाठी मज्जाव केला आणि कशा पद्धतीनं हा मज्जाव केला, काय म्हणणं आहे तुमचं याच्याबद्दल?
ते आधी आम्हाला शिंदे साहेब आहे ते सांगतात का सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जरी परवानगी भेटली असन तरी त्या परवानगीला अर्थ नाही, आम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे मैदान पाहिजे आहे. म्हटलं सुरक्षा जर महत्वाची असेल तर सभा नाही घेतली तरी चालेल, सुरक्षा महत्वाची आहे का सभा महत्वाची आहे? नाही का सुरक्षा महत्वाची आहे का नाही सभेपेक्षा? मग तुम्ही सुरक्षेच्या नावाखाली घेऊन आमच्या आमचा कायदा मोडण्याचं काम करताय, हे शोभनीय नाही आहे.
तुम्ही महायुतीला समर्थन देणारे आमदार आहात, तर तुम्ही देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांच्याशी बोलणं केलंय का? फोनवर बोलणं झालंय का? त्यांनी तुमच्याकडे विनंती केली आहे का? इतर कुठल्या भाजपच्या नेत्याने तुमच्याकडे या सगळ्यासाठीची विनंती केली आहे का?
हे माझं चुकलं असेल तर मी बोलन, आमचं काही चुकलंच नाही ना ताई, आमचं चुकलं का?
नाही, नाही, फडणवीसांकडनं विनंती झाली आहे का हे मैदान सोडण्यासाठी, एक फ्रेंडली फ्रेंडली रिक्वेस्ट?
मी त्यांना मैदान आम्ही कसं काय सोडणार आहे?
पण झालंय का असं बोलणं झालंय का? दबाव तर आहे, दबाव तर आहे तुमच्यावर, पण फ्रेंडली रिक्वेस्ट झाली आहे का?
मैदान आमचं आहे, कशी काय रिक्वेस्ट करणार आम्ही?
पण त्यांनी केली आहे का हा विचार?
अहो रिक्वेस्ट नाही, तुम्ही सांगा, आम्हाला परवानगी भेटल्यानंतर आम्हीच रिक्वेस्ट करायची त्यांना?
नाही, त्यांनी तुमच्याकडनं केली का?
नाही नाही केले, नाही केले.
फडणवीसांनी केली का? नाही, कुठल्याही नेत्यांनी?
प्रचाराचे महत्वाचे शेवटचे श- दोन दिवस आले आणि ते तुमचे खराब होत आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
नाही नाही काय बोलणार नाही. आता बेकार, आता त्यांनी आमची प्रचार प्रचार बेकार करायचं ठरलं आहे ना. आचारसंहितेचा भंगच आहे, अधिकाऱ्यांना भंग केला आहे, पोलीस यंत्रणा वापरून आचारसंहिता भंग केली आहे.
काल रात्रीपासून आम्ही कुठल्या सभेला जाऊ शकलो नाही, काही कार्यक्रम करू शकलो नाही.
कलेक्टर गिलेक्टर सीपी गिपी सगळे मॅनेज आहे, सगळेचे फोन रेकॉर्ड आहे, ते उद्या वाजून दाखवू ना आम्ही सभेत काय काय बोलले आम्हाला, तर सगळे वाजून दाखवू उद्या.
पण आताच पोलीस तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये येऊ देत नाही, उद्या कशी येऊ देणार
ते
हो उद्या उद्या आमची
आणि तुम्ही कसं करणार?
तुम्ही पहा ना, ते तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे की रीतसर परवानगी असताना तुम्ही असे कसे अडवले?
संख्या वाढेल.
चौथा स्तंभ आहे तुम्ही, तुमच्यावर खूप आशा आहे लोकांना.
तुम्ही सीपीला कलेक्टरला विचारा ना.